नमस्कार मंडळी, सकाळचं रुटीन झालं, जे काही वॉकिंग, मेडिटेशन, एक्सरसाइज जे काय ते थोडंफार झालं. आणि दिवसभर आज सुट्टी होती त्यामुळे असाच वेळ गेला. संध्याकाळी पण मग गार्डनमध्ये गेले होते सहज बसायला. तर सगळ्या माझ्या मैत्रिणी ज्या होत्या ना त्या म्हटल्या की एका ठिकाणी ना सार्वजनिक हळदी कुंकू आहे, आपण जाऊया. तर म्हटलं आता रथसप्तमी तर झालेली आहे तरी पण कसं नाही म्हणे आहे, तर जस्ट आपण बघूया, कन्फर्म नाही आहे असेल तर ठीक, नाही तर मग येऊया परत. तर आम्ही ड्रेस वगैरेच घातले होते आणि गेलो तिथे तर होतं हळदी कुंकू. आणि तिथे गेल्यानंतर असं वाटलं की अरे आपल्याला आधीच माहिती असायला हवं होतं. सगळ्या ज्या लेडीज आहेत ना एकदम छान नटून आल्या होत्या आणि आम्ही मात्र ड्रेसमध्येच गेलो होतो. आणि मी माझ्या मैत्रिणींना म्हणत होते की एवढ्या साड्या आहेत कपाटात तशाच ठेवलेल्या आणि आपण असंच आलो आहे. तर म्हणजे आता इथे आल्यानंतर पश्चाताप होता अरे पण घरी जाऊन पूर्ण रेडी होऊन यायला हवं होतं. पण काय होतं माहीत नव्हतं नक्की आहे की नाही, त्यामुळे म्हटलं जाऊन आधी बघूया आहे का. तर गेल्यानंतर तर ऑलमोस्ट अर्धा वेळ तर झाला होता, त्यामुळे मग म्हटलं चला आता जसं आहे त्याच अवतारात आपण अटेंड करू. तर इथे पण मला तुळसच दिली होती. आजकाल सगळीकडे असंच छान म्हणजे एक पद्धत निघाली आहे की तुळशीचं रोप किंवा दुसरं इतर कुठल्याही झाडाचं वगैरे रोप असेल ते देतात. खूप छान ही आयडिया आहे. गेल्यानंतर आम्हाला कळालं की इथे फक्त हळदी कुंकू नव्हतं तर होम मिनिस्टरचा जो गेम असतो ना तो पण होता आणि तिथे प्राईज वगैरे पण होते. मग आम्ही बसलो जरा वेळ.
लक्षात आलं? तो रुमाल दीदी, तो रुमाल खाली कर, त्यांचा शेवटचा रुमाल खाली कर. अहो, टाईट करा ना, टाईट. हे गुंडाळ हे होते, टाईट करा. मळ्यात आवाज कमी ठेवायचा आहे. तळ्यात मळ्यात.
आम्हाला पार्टिसिपेट करता आलं नाही, कारण की जे म्हणजे मेंबर्स काढलेले होते ना ते असं काढतात की आधी सगळ्याजणी त्याच्यातून मग पुढे ज्या सिलेक्ट होतील त्या, तसं ते झाली होती प्रोसेस सुरू. त्यामुळे आम्हाला काही सा पार्टिसिपेट करायला जमलं नाही. पण इतका मजा आली ना खरंच हे गेम खेळताना. जे अँकर होते ना ते पण फुल ऑन कॉमेडी त्यांची सुरू होती. आता इथे हा जो गेम आहे ना ते टिकल्या दिल्या होत्या आणि चेहऱ्यावरती त्या कुठेही लावायच्या, जी जास्त लावेल ती पुढच्या राऊंडमध्ये जाणार वगैरे असं सगळं होतं. तर आणि एक राऊंड झाला कुठला पण गेमचा की मग थोडासा डान्स करायचा, परत दुसरा राऊंड, परत थोडा डान्स.
त्याने घाटात गेला राडा.
घरी यायला बराच वेळ झाला, कारण काय झालं होतं ना की लकी ड्रॉ होतं म्हटलं त्याच्यात नाव आलं तर त्यामुळे शेवटी सगळ्यात लकी ड्रॉ सांगणार होते, म्हणून आम्ही तिथे थांबून राहिलो आणि मजा तर येतच होती. नेक्स्ट गेम होता हा स्ट्रॉ लावण्याचा, केसांमध्ये स्ट्रॉ लावायची. आता यासाठी ज्यांना भरपूर केस आहेत ज्यांच्या डोक्यावरती त्यांना ठीक आहे, पण एक दोन होत्या ना लेडीज, त्यांना अजिबात म्हणजे केसच नव्हते डोक्यावरती, तर त्यांना म्हणजे पाच सहाच स्ट्रॉ लावले त्यांनी. आणि एक काकू होत्या ना, त्यांनी असं छान तेल वगैरे पण लावलं होतं आणि एकदम त्यांना खूप दाट, ह्या काकू आहेत ना व्हाईट साडीवाल्या, तर त्यांनी खूप सारे स्ट्रॉ लावले. तर असे सगळे गेम होते. तेवढंच बायकांना थोडंसं एन्जॉयमेंट, रोजचं आपलं नेहमीचं रुटीन असतंच, कामं कामं कामं. तर लकी ड्रॉ पण झाला, सगळ्यात शेवटी झिंगाट डान्स पण केला. लकी ड्रॉमध्ये आमचं नाव आलं नाही, जे लोक गेले होते ना त्यांचीच नावं येत होते, त्यांच्या चिठ्ठ्या येत होत्या. घरी यायला वाजले साडेनऊ. अचानक गेल्यामुळे माझी काहीही तयारी घरची जेवणाची नव्हती, तर म्हटलं आता झटपट काय होईल, तर बेसन आणि भाकरी हेच झटपट होणार होते. इथे छान मी पिठलं केलं आहे बघा, याला बेसन म्हणतात, पिठलं म्हणतात. पातळ करते मी, जास्त घट्ट मला आवडत नाही. आणि भाकरी केल्या छान दोन तीन, तर अगदी पटापट झालं. आणि आधी बेसन करून घेतलं म्हणजे भाकरी होईपर्यंत थोडं शिजून जाईल. आणि त्यानंतर छान असं गरमागरम बेसन भाकरी खाल्लं. तर चला आजचा व्लॉग इथे संपवते. उद्या पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.